श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या नमो संभवामी चॅनलमध्ये. आज एकादशी आहे आणि उद्या आहे महाशिवरात्री. तर ज्यांची एकादशी आहे त्यांनी एकादशीचा उपवास उद्या कसा सोडायचा आहे आणि ज्यांनी महाशिवरात्री आहे त्यांच्यासाठी घरामध्ये काय उपाय करायचे आहे, तर आपण महादेवांची सेवा कशी करायची आहे, ज्यांच्याकडून रुद्राभिषेक शक्य होत नसेल त्यांनी काय करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर आज ज्यांना एकादशी आहे त्यांनी उद्या ही एकादशी द्वादशीला आपल्याला सोडावी लागते. तर त्याला पारणे करणे असे म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं देखील आहेत. तर उद्याचा आजचा एकादशीचा उपवास हा आपल्याला उद्या सोडावा लागतो. तर उद्या सकाळी उदय तिथीनुसार आठ मार्चला उद्या महाशिवरात्री ही सुरू होणार आहे. तर एकादशीचा उपवास कसा सोडायचा हा अनेकांना प्रश्न असेल की एकादशीचा उपवास कसा सोडायचा आहे. तर तुमच्या घरात आहेत ज्या जे उपवास पकडू शकत नाही, गर्भवती स्त्री आहे, ज्यांच्यासाठी तुम्ही जेवण बनवणार असाल म्हणजे अन्न हे बनवणार असाल तर तुम्ही त्या अन्नाचा वास घेऊन एकादशीचा उपवास सोडू शकता. किंवा तुम्ही आणि दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही देवांना अभिषेक उद्या करणार असाल त्या अभिषेकाचं पाणी पिऊन देखील तुम्ही उपवास एकादशीचा सोडू शकता. ज्या आपला एकादशीचा उपवासही सुटेल आणि आपला महाशिवरात्रीचा उपवास देखील आपल्याला घडेल. तर अशा प्रकारे तुम्ही एकादशीचा उपवास हा सोडू शकता. आणि दुसरा असं आहे की आणि त्यात तुम्ही फलहार देखील करू करू शकता. फलहार करून देखील तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे तसं तर उपवासाला फलहार हा चालतोच, पण तुम्ही फलहार देखील करू शकता. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पंचगव्य टाकायचं आहे. तर तुमच्याकडे दोन्हीपैकी एक जरी वस्तू असेल तर तुम्ही काळे तीळ किंवा पंचगव्य टाकून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करू शकता. पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पंचगव्य जर का टाकलं तर जे काही बाधा असेल म्हणजे पितृदोष असेल तो दूर होतो. त्यामुळे तुमच्याकडे दोन्हीपैकी एक जरी वस्तू असेल तरी तरी तुम्ही ती टाकून आंघोळ करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे, म्हणजे त्यानंतर घर स्वच्छ करायचं आहे, उंबरा स्वच्छ करायचा आहे, हळदीचं लेपन तुम्ही उंबऱ्याला करू शकता. आणि या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणजे घरातल्या ज्या महिला असतील त्यांनी हा दिवस शांततेत घालवायचा आहे, शिव उपासनेमध्ये घालवायचा आहे. म्हणजे घर घरामध्ये कटकटी वाद ह्या झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर भगवान शंकरांचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत, तेवढेच तापड देखील आहे, त्यामुळे एकही चूक आपल्याकडून होता कामा नये. भगवान शंकरांना हळदी कुंकू वाहायचं ना, ऑफिस असेल तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही रुद्राभिषेक सकाळी देखील करून घेऊ शकता. तुम्हाला एवढं वाचायला जर का वेळ नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय म्हणून देखील रुद्राभिषेक करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला महादेवांचा शृंगार करायचा आहे. तर शृंगारामध्ये तुम्ही महादेवांना हळदी कुंकू वापरायचं नाही, हळदी कुंकू लावायचं नाही, तुम्ही भस्म लावू शकता, त्यानंतर चंदन लावू शकता, गुलाल अर्पण करू शकता महादेवांना आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि फूल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांचा अभिषेक करायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर दिवसभरात तुम्ही भगवान शंकरांचे स्तोत्र म्हणायचे आहेत.
शिवस्तुती तुम्ही म्हणू शकता, स्तोत्र म्हणू शकता किंवा शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय देखील तुम्ही यावेळी वाचू शकता, उद्या वाचू शकता. तर शिवलीला अमृताचं पूर्ण पोथीचं पारायण देखील तुम्ही उद्या करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण दिवस हा शिव उपासनेमध्ये घालायचा आहे. शंकराचा जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपल्याला थंडच पाणी घ्यायचं आहे, दूध देखील आपल्याला कच्चेच घ्यायचं आहे, म्हणजे तापवलेले दूध आपल्याला अभिषेकासाठी वापरायचं नाही. या दिवशी भगर ही वर्ज्य असते, त्यामुळे भगर खायची नाही. म्हणजे काही भागात जर का भगर खात असते तर त्यांनी खाल्ली देखील चालते, पण आमच्याकडे भगर ही वर्ज्य असते, त्यामुळे आम्ही या दिवशी भगर खात नाही. तर भगर फक्त एकादशीच्या उपवासाला चालते, महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर ही चालत नाही. आणि त्यानंतर तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता, बटाट्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ शकता. बाहेरचे पदार्थ तुम्ही शक्यतो पॅकेटचे जे पदार्थ आहेत ते खाणे टाळा, कारण की माहीत नाही त्यामध्ये काय टाकलेलं असते, त्यामुळे पॅकेट पॅकेटचे पदार्थ देखील तुम्ही खाणे या दिवशी टाळायचं आहे. त्यानंतर तुम्ही भगवान शंकरांना उसाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे घरच्या पिंडीवरती तुम्ही अभिषेक केला तरी चालतो, तर मंदिरामध्ये तुम्ही जाणार असाल तर मंदिरामध्ये देखील तुम्ही उसाचा रसाचा अभिषेक केला तरी चालतो. तर उसाचा रस रसाचा भगवान शंकराने अभिषेक केला तर असं म्हटलं जातं की अन्नधान्यांची आपल्या घरामध्ये कमतरता पडत नाही, त्यामुळे तुम्ही उसाचा रसाचा अभिषेक भगवान शंकरांना उद्या नक्की करा. आणि तुम्ही जर का उसाचा म्हणजे प्रदोषचा उपवास असा पकडतात की म्हणजे मिठाचे पदार्थ खात नाही, तसं कुणी महाशिवरात्रीचे उपवास असाच पकडतो की आळणी ज्याला आपण म्हणतो तिखट मिठाचं खात नाही, तर त्यानुसार तुम्ही तुमच्याकडे जशा पद्धतीने उपवास पकडतात तसा तुम्ही उपवास पकडू शकता. तर तुम्ही जर का ऊस मीठ खाणार नसाल तर उसाचा रस जर तुम्ही पिणार असाल, उसाचा रस आपल्याला उपवासाला चालतो, तर त्यामध्ये मीठ टाकलं जातं, तर त्याची काळजी घ्यायची आहे की मीठ त्यामध्ये टाकायचं नाही. त्यानंतर उसाचा रसाचा अभिषेक तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवरती करायचा आहे. भगवान शंकरांना हिरवे मूंग देखील तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही भगवान शंकरांना पाण्याचा अभिषेक करणार असाल तर त्यामध्ये काळे तीळ हे आवर्जून टाका. आणि आपण मंदिरामध्ये तर जातो, मंदिरामध्ये बेलपत्र, फूल, भस्म जे काही आहे पूजेचं सामान तुम्ही ते घेऊन जायचं आहे आणि महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र जर तुम्हाला मिळालं नाहीच उद्या, तसं तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण केलं तर उत्तमच, पण आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि बेलपत्र शक्यतो समजा तसं तर मिळतेच, पण मिळालं नाहीच तर महादेवांचा म्हणजे असा नियम आहे पूजेतला की आपण तिथलं बेलपत्र पिंडीवरचं घेऊन मनोभावे जर आपण महादेवांना ओम नमः शिवाय किंवा शिवपूजेतले जे मंत्र आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा अजून जे मंत्र आहेत ते आपण म्हणून महादेवांना बेलपत्र अर्पण करू शकतो. तर बेलपत्र अर्पण करताना ही जी महा म्हणजे बेलपत्र अर्पण करताना बेलपत्राची जी सरळ बाजू असते ती पिंडीवरती आली पाहिजे आणि उलटी बाजू जी असते बॅक साईड ती आपल्याला वरतून दिसली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर तुम्ही ते बेलपत्र घरी अर्पण करा किंवा मंदिरात अर्पण करा, तर अशाच पद्धतीनं बेलपत्र हे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरात शिवस्तुती म्हणू शकता, शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय घेऊ शकता किंवा तुमच्याच्याने होत असेल तर एक अनुष्ठानी तुम्ही शिवलीला अमृतचा अध्याय देखील तर एक अनुष्ठाने तुम्ही शिवलीला अमृताची पूर्ण पोथीही तुम्ही वाचू शकता. शिवरात्र तर महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे देखील घालायचे नाही. म्हणजे शक्यतो तुम्ही काळ्या कपड्यांचं कुठलं साडी नाही, ब्लाऊज नाही, कुठलेच कुठलेच काळे कपडे मुलांना नाही, घरातल्या कुठल्याच व्यक्तीने उद्या शक्यतो काळे कपडे, काळा रंग हा घालायचा नाही आहे. आणि महाशिवरात्रीचा उपवास जेव्हा तुम्ही सोडाल, म्हणजे शनिवारी उपवास तुम्ही सोडाल, तर अत्यंत सात्विक पदार्थच बनवायचे आहे. म्हणजे असं नाही की आता मी उपवास पकडला होता काल, आज मला खूप भूक लागली आहे, आज मी चांगलं दणक्यात जेवणार आहे, असं काही करायचं नाही. कुठलीही तर्रीची भाजी बनवायची नाही, खूप तिखट बनवायची नाही, मसालेदार बनवायची नाही. अगदी सात्विक असं भोजन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. म्हणजे उपवास तुम्ही अगदी सात्विक भोजनाने करायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा काही काही ठिकाणी दही भात खाऊन सोडतात. म्हणजे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला छोटा अभिषेक महादेवांना करायचा आहे, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता आणि अभिषेक करायचा आहे. बेलपत्र असेल, फूल असेल ते अर्पण करायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर नंतर तुम्ही दही भाताचा नैवेद्य हा महादेवांना अर्पण करायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. तर तुमच्याकडे जर का दही भात खाऊन उपवास सोडत असेल तर तुम्ही तसा पद्धतीने उपवास सोडायचा आहे, किंवा काही ठिकाणी वरण भात करून उपवास सोडतात तसं तुम्ही उपवास सोडायचा आहे. तर भात म्हणजे वरण भात बनवल्याच्यानंतर भाजी ही अतिशय सात्विक बनवायची आहे, साधी बनवायची आहे. थोडंसं तिखट मीठ असं आपण टाकून भाजी बनवतो तसं तुम्ही उपवास सोडताना भा सात्विक जेवण, सात्विक पदार्थ आपल्याला घ्यायचे आहेत. आपण आदल्या दिवशी आपलं पोट रिकामं असते, त्यामुळे आपण सात्विकच अन्न खावं, जेणेकरून ते आपल्याला आपल्या शरीराला पचायला सोपे जाईल. त्यामुळे तुम्ही शक्यतो सात्विक अन्न प पदार्थ खाऊनच महाशिवरात्रीचा उपवास सोडी. भात जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा तुम्ही भातामध्ये मीठ घातले तरी चालेल किंवा दह्यामध्ये साखर घालत नाही तर तुम्हाला जर का हवी असेल तर तुम्ही साखर घालून देखील देवाला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा एखादा गोड पदार्थ करून महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना तुम्ही अर्पण करत असाल, म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही बनवून, परंतु सात्विकच जेवण या दिवशी तुम्ही जेवा, कारण की आपल्याला जड अन्न हे पचणार नाही, कारण आपण अख्खा दिवस उपवासही केला असतो. आणि ज्यांची एकादशी आहे, जशी माझी पण आज एकादशी आहे, तर एकादशी महाशिवरात्री दोन दिवस हा उपवास घडणार आणि त्यानंतर जर का आपण खूप तेलकट तिखट असे ज जड पदार्थ आपण खायचे म्हटलं तर ते आपलं शरीर लवकर एक्सेप्ट करत नाही. तर त्यामुळे तुम्ही शक्यतो आणि पातळ पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. सोपे आणि हलके आहेत असे पदार्थ खाऊनच तुम्ही उपवास सोडायचे, ज्यामुळे आपल्या शरीराला त्रास होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. तर ह्या सर्व गोष्टी महिलांनी घरात शांतता पाळायची आहे. महाशिवरात्री ही अत्यंत शुभ दिवस आहे, गंगेच्या पाण्याच्या इतका पवित्र हा दिवस आहे. तर तुम्ही शिवपूजनामध्ये, शिवभक्तीमध्ये हा दिवस जास्तीत जास्त घालवण्याचा प्रयत्न करा. तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार होते. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.